दिव्यांगांची दिशाभूल करून 5% निधी लुटणाऱ्या महानगरपालिकेला प्रहारचा दणका. लेखी आश्वासनाने आंदोलन तात्पुरते स्थगित. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिकेसमोर दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नीता नरकेताई व राहुल अग्रवाल, सुनील शिंदे, दादासो सुतार, विकास गायकवाड यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दिव्यांगांच्या व्यथा ऐकून घेतल्या व ताबडतोब महापालिका आयुक्त विद्या कदम तसे अकाउंटंट कोळपेसो यांच्यासह सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांची ताबडतोब चर्चा केली आणि निधी का दिला जात नाही याबाबत विचारणा केली. त्यावेळी प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्यामुळे नीताताई नरके, राहुल अग्रवाल, विकास गायकवाड, सुनील शिंदे, दादासो सुतार, सुनील पाटील यांनी ताबडतोब सर्व जीआर उपलब्ध करण्यास सांगितले. त्यानुसार सर्व जीआर तपासले असता नेमका कोठे दोष आहे हे समजल्यामुळे व इचलकरंजी महानगरपालिकेकडून दिव्यांगांची जाणीवपूर्वक फसवणूक व दिशाभूल करण्यात आल्याचे लक्षात आल्याने त्वरित सर्व अधिकाऱ्यांना विचारणा करून 30 सप्टेंबर 2022च्या जीआरनुसारच अनुदान वाटप केले पाहिजे, अन्यथा आपण दिव्यांगांची जाणीवपूर्वक फसवणूक करत आहात हे सिद्ध होत असल्याने आपल्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये, अशा जाब विचारल्यामुळे काही काळ प्रशासनाचा गोंधळ उडाला. जेव्हा प्रशासनास आपली चूक कळाली असे मान्य करत त्यांनी दिव्यांगांचे सर्व अनुदान देण्यास अनुमती दर्शवली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नीताताई नरके, राहुल अग्रवाल, विकास गायकवाड, सुनील शिंदे, दादासो सुतार, सुनील पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे दिव्यांगांना अनुदान मिळण्याचा मार्ग सुकर झाला. त्यामुळे सर्व दिव्यांग बांधव व भगिनी यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व माननीय बच्चू भाऊभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाने आपणास सर्व ते मार्गदर्शन व सहकार्य केले जाईल याबाबत ठोस आश्वासन दिले. प्रशासनाकडून लेखी पत्र मिळाल्यानंतरच उपोषणकर्ते उत्तर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, अनिल विजयनगरे, इरफान बागवान यांना सरबत देऊन उपोषण स्थगित करण्यात आले. याचबरोबर उपोषणस्थळी महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नीता नरकेताई, राहुल अग्रवाल, कोल्हापूर जिल्हा संपर्क दादासो सुतार, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, विकास गायकवाड, विजय घोटणे, स्वराज्य ग्राहक समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, दत्ता मांजरे तारदाळकर, महानंदा पाटील, अंजना सुतार, राणी रॉय, अंजना नेतले, बसप्रभू कोळी, संतोष एल्गार, जमीर मानकापुरे, संभाजी शेलार, निलेश कुंभार यासह इतर दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते.